हॅलो फ्रेंड्स, 30 वर्ष वय झाले की आपले पांढरे केस दिसायला सुरुवात होते आणि आपलं टेन्शन वाढतं आणि यावेळेस आपण सरळ साधा सोपा उपाय शोधतो आणि तो म्हणजे मार्केटमध्ये मिळणारी डाय किंवा कलर. तर या केमिकल असलेले कलर किंवा डाय लावून आपण खुश होतो, निश्चिंत होतो. आपण कलर लावला तर आहे, पण याचा जसं जसं आपण केसांवर अप्लाय करतो तसे तसे केस खूप जास्त प्रमाणात पांढरे होतात, आणखीन जास्त डॅमेज होतात आणि खूप गळायला सुद्धा सुरुवात होते. तर आज आपण घरच्या घरी अशी रेमेडी बनवणार आहोत ज्यामुळे आपले केस काळेही होणार आहेत, त्याचबरोबर केसांना छान पोषणसुद्धा मिळणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला लोखंडी कढई लागणार आहे आणि इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे. आता इथं एक बटाटा आपल्याला लागणार आहे. तर एक छोटासा बटाटा स्वच्छ धुवून मी घेतलेला आहे. तो किसने खिसून घ्यायचा किंवा मग मिक्सरवरती बारीक याची पेस्ट केली तरीही चालते. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा कॉफी पावडरसुद्धा घालायची आहे. तर एक पाऊचसुद्धा तुम्ही कॉफीचं इथं घेऊ शकता. त्यानंतर 2 आपल्याला लवंग लागणार आहेत. तर असे फूल असलेले लवंग आपल्याला इथं लागणार आहेत, कारण याच्यामुळे केसांना छान कलर चढतो. त्यानंतर यामध्ये एक चमचा आवळा पावडर आपल्याला घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं लागणार आहे त्रिफळा चूर्ण. तर हे त्रिफळा चूर्णसुद्धा आपल्याला शुद्ध पाहिजे आणि शुद्ध हे त्रिफळा चूर्ण तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा पतंजलीच्या दुकानामध्ये मिळून जातं. तर इथं एक चमचा आपल्याला त्रिफळा चूर्णसुद्धा लागणार आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे. अर्ध पाणी होईपर्यंत आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. आवळा लोखंडाच्या संपर्कात आल्यानंतर ब्लॅक कलर सोडायला सुरुवात करतो आणि लोखंडी कढईच्या भांड्यामध्ये मेहंदी भिजत घातल्यानंतर लोखंडी कढईमध्ये जे आयर्नचं प्रमाण असतं ते प्रमाण आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असतं. त्यासाठी आपल्याला ज्या वेळेस मेहंदी भिजत घालायची आहे त्यावेळेस आपल्याला लोखंडाच्या भांड्यामध्येच मेहंदी भिजत घालायची आहे आणि त्यानंतरच ते केसांवरती लावायचं आहे. आवळा केसांना नॅचरल काळं करतं, पांढरे केस येण्यापासून वाचवतं आणि केस मुळापासून काळे होण्यास सुद्धा सुरुवात होते. तुम्ही सुद्धा तुमच्या पांढऱ्या केसामुळे परेशान झालेला असाल किंवा मग तुमचे कमी वयातच तुमचे केस पांढरे होत असतील तर आता टेन्शन घ्यायचं नाही, कारण अतिशय सोपी अशी होम रेमेडी घेऊन आली आहे. केमिकल्स असलेली डाय किंवा कलर यूज न करता आज आपण आपले केस अगदी नैसर्गिकरित्या काळे करणार आहोत. तर 5 ते 7 मिनिट हे पाणी मी छान उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आता हे पाणी आपल्याला छान गाळणीने गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यानंतर जे खाली निघालेलं पाणी आहे हे पाणी आपल्या केसांसाठी टॉनिकचं काम करतं. केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे करण्याचं काम करतं. त्याचबरोबर केस गळती थांबते, केस मजबूत होतात आणि केसांना छान पोषणसुद्धा मिळतं. तर तुम्ही पाहू शकता याचा कलर एकदम छान असा ब्लॅक आलेला आहे आणि याच कलरने आपले केससुद्धा काळे होणार आहेत. आणि हे जे पाणी आहे हे पाणी उरल्यानंतर आपल्याला फेकून द्यायचं नाही, कारण हे जे पाणी आहे हे खूप जबरदस्त असं टॉनिक आहे.
केस धुण्याच्या अगोदर 1 तास केसांवरती लावून छान मालिश करून नंतर आपण केस धुवू शकतो. तर हे पाणी उरलं तर फेकून द्यायचं नाही, ठेवून द्यायचं आणि ज्यावेळेस आपल्याला केस धुवायचे आहेत त्यावेळेस हे पाणी आपण केसांवरती लावू शकतो. तर हे निघालेले जे पाणी आहे हे पाणी आता परत मी त्या लोखंडी कढईमध्येच घातलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायची आहे मेहंदी. तर मेहंदी तुमच्याकडे कोणतीही असेल तरीही चालते. तर इथे गणपती मेहंदी घेतलेली आहे. तुमच्याकडे नुपूरची असेल तर तुम्ही नुपूरची घेऊ शकता किंवा मग हेना पावडर असेल तर घेऊ शकता. फक्त जास्त केमिकल्स नसलेली मेहंदी आपल्याला इथं घ्यायची आहे. तर ही मेहंदी घातल्यानंतर आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. त्यानंतरच आपण हे केसांवरती लावू शकतो, कारण अर्धा तास आपण झाकून ठेवल्यानंतर खूप छान याचा कलर येतो आणि हा कलर आपल्या केसांना मुळापासून ब्लॅक करण्याचं काम करतं. त्यासाठी आपल्याला हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. केसांना जर तेल असेल तर केसांना व्यवस्थित कलर येत नाही, त्यासाठी तेल अजिबात केसांना ठेवायचं नाही आणि त्यानंतरच हे केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर 2 तास आपल्याला हे केसांवरती ठेवायचं आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरती शॅम्पू करू शकता. लगेचच आपल्याला इथं शॅम्पू करायचा नाही. महिन्यातून एखाद्या वेळेस जरी ही रेमेडी तुम्ही केसांवरती अप्लाय केली तर अतिशय सुंदर तुमचे केस होणार आहेत आणि केस तुमचे मुळापासून नॅचरल पद्धतीने काळे मदत होणार आहे. एकही पैसा खर्च न करता आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं बिना केमिकलयुक्त डाएट बनवू शकतो, मेहंदी कलर बनवू शकतो आणि केसांवरती अप्लाय करू शकतो. अतिशय सुंदर असा रिझल्ट तुम्हाला येणार आहे, तेव्हा एकदा नक्की ट्राय करा. आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.